ओ तात्या,
हॅलो हॅलो हॅलो.
करा की सुट्टी आता.
हा.
तात्या, अरे नुसतं शेताचंच काय बघत बसलायस? अरे मताचं काय करायचं ते सांग की.
धैर्यशील दादाला पुन्हा एकदा खासदार करावं लागतंय बरं का.
हा, ते कसं काय?
हा. एक म्हणजे धैर्यशील दादानं शेतकऱ्यांच्यासाठी लोकसभेत आवाज उठवला आणि लगोलग पंतप्रधान मोदींनी अडीचशे रुपये एफ आर पी पर टनामागं देऊन बी टाकला. आता दुसरी बाब म्हणजे हितनं मागं शेतकऱ्यांना कितीतरी कर्जमाफ्या झाल्या, पण मला सांगा, प्रामाणिकपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना कधी फायदा झाला होता का?
नाही नाही.
हां, आता हीच मुद्द्याची गोष्ट धैर्यशील मानेंच्या लक्षात आली आणि हीच गोष्ट त्यांनी आपलं सी एम मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्याकडे लावून धरली.
हां,
आणि काय सांगायचं, शिंदे साहेबांनी ती लगोलग मान्य पण केली.
अरे वा,
हां,
खासदार dhairyasheel mane आणि आमदार प्रकाश आबिटकर माझ्याकडे आणि डी सी एम साहेबांकडे विनंती केली होती. आम्ही त्याच्यावर शिक्कामोर्तब करतोय. पन्नास हजार रुपये त्यामध्ये शेतकऱ्यांना, लाखो शेतकऱ्यांना फायदा होईल त्यामध्ये.
आता कसं झालं, प्रामाणिकपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान बी मिळालं. हां, आता मला सांगा, शेतकऱ्यांचा खरा कैवारी कोण?
हां, हे बाकी बरोबर आहे. dhairyasheel mane.
हां, तेच म्हणतोय मी.
नाहीतर ह्यो ढोंगी बाबा हायच की. कवा एकदा कारखान्याच्या जनरल मीटिंगमध्ये चुकून दगड लागलाय आणि तोच फोटो दाखवून सगळं आयुष्य काढायला लागलाय की त्यो.
असल्या डोंगी बाबाला मत द्यायचं नाही. हा, सेटलमेंट बादशाह आहे त्यो. <laughs>
हम्म, म्हणूनच म्हणतो आपलं मत धैर्यशील मानेंना,
धनुष्यबाण चिन्हाला.
चिन्हाला.
देशहितासाठी मोदी सरकार, धैर्यशील मानेच आपला खासदार.